तर मग फ्रेंड्स, मच्छी खायला कोणाकोणाला आवडतं मला कमेंट करून जरूर सांगा. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर मग मी आज जात आहे मच्छी घ्यायला उलव्याच्या फिश मार्केटला. तर इथे उलव्याचे फिश मार्केट खूपच फेमस फिश मार्केट आहे, जे उलवे स्टेशन बामणडोंगरी स्टेशनपासून 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि जर तुम्ही ऑटो आणि बाईकवर जात असाल तर शगुन स्टॉपवर तुम्हाला तिथे मच्छी मार्केट भेटेल, जे सेक्टर 19ला आहे. शगुन स्टॉप हा खूपच फेमस स्टॉप आहे उलव्याचा. तर कोणाला पण तुम्ही विचारलं तर तुम्हाला ते ॲड्रेस सांगून देतील. तर हा फिश मार्केट जास्त आतल्या साईडला नाही, ओपन स्पेसवर आहे, फुटपाथवर लागतो हा फिश मार्केट आणि मेन रोडवरच आहे, तर शोधायला पण जास्त टाईम लागणार नाही. तर हा फिश मार्केटमध्ये तुम्हाला खूपच चांगले चांगले फिशेस आणि फ्रेश फिशेस भेटतील. आणि पापलेट कितीला आहे?
पापलेट 500ला येते, त्यांना आणखी 2 वाढवून देईल.
हे 500ला आहे एवढं?
आणखी 2 देईल.
आणि प्रॉन्स?
प्रॉन्स 1 किलो 500.
असं आहे?
राजा राणी.
आणि हे वाले सांगता का?
ती सुरमई आहे, हलवा आहे, एकरू आहे, सुका आहे, टोल आहे.
हे कोणतं आहे?
एकरू.
एकरू. यार, एवढे फिशेस असतात आणि एवढे व्हरायटीज असतात मला आजपर्यंत माहीत नव्हतं. Because आम्हाला माहिती आहे, आम्ही महाराष्ट्रीयन, आम्ही एक दोन तीनच फिशेस खातो, जे आहे पॉपलेट, प्रॉन्स आणि मोस्टली सुरमई नाही तर बांगडा. हे फिशेसपेक्षा मला दुसरे फिशेसचे नावं पण माहीत नव्हते. तर मग त्या काकींना विचारल्यानंतर त्यांनी मला एक एक पापलेटचे म्हणजे एक एक फिशेसची नावं सांगितली आणि त्या पण अशा मला बघत होत्या जसं की ही काय फर्स्ट टाईम येते, कारण हा मी खूप वर्षानंतर फिश घ्यायला आलेली आहे आणि माझा भाऊ आणि मी खात होतो, पण मी नॉनव्हेज सोडल्यापासून मी फिशेस तर खात नाही. आणि ते फिशेसचे व्हरायटीज बघितल्यानंतर मला त्यांची नावं आणि व्हरायटीज बघितल्यानंतर खूपच मस्त वाटलं. तुम्हाला कोणते कोणते फिशेस आवडतात तू कमेंट करून जरूर सांगा. आणि जर तुम्ही महाराष्ट्रीयन आहात आणि तुम्ही पण खूप सारे फिशेस ट्राय केले ते पण सांगा मला जरूर. तर अशाच व्हिडिओज बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. मिळवा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.